नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी अशी recipe घेऊन आले आहे भन्नाट एकदम, की तुम्ही ती चहाबरोबरसुद्धा नाश्त्यासाठी, कोण पाहुणे मंडळी आली तर पण बनवू शकतात अशी recipe आहे. पाहू शकता एकदम खुसखुशीत अशी मक्याची recipe आहे. तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघा आणि माझ्या श्वेता किचनमध्ये नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथे मी 2 मके घेत आहे, ते सर्व आपण त्याची सालं काढून घेऊया. आता बाजारात मका भरपूर आलेला आहे आणि मस्त असं छान असे मके आहेत. तर इथे सर्व साफ करून घेऊया आपण, त्याचं वरचं कवर आहे ते काढून घेऊया आणि स्वच्छ धुवूया. पहा मस्त असे मके आहेत. 2 इथे मके घेतलेले आहेत मी, स्वच्छ धुवून घेऊया. पुन्हा पुन्हा मी तेच सांगते. तर इथे मी पाऊण वाटी एवढी पोहा घेतलेला आहे. तर पोहा आपण पाण्यामध्ये भिजत करून घेऊया थोडा वेळ. भिजत म्हणजे थोडा वेळ 1 मिनिट एवढं ठेवू आपण आणि लगेचच त्याच्यातलं पाणी काढून टाकूया. म्हणजे आपल्याला खूप असा पाणी पाणी असा पोहा नको आहे, तर त्याच्यातला सुका असं पीठ मळू एवढं आपल्याला सुकलेला पाहिजे पोहा. तर इथे मी पोहा सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. तर आपण थोडासा तो मुरेपर्यंत फुलेपर्यंत ठेवून देऊया, तोपर्यंत पुढची तयारी करूया. तर इथे मी मके स्वच्छ धुवून घेतलेले, तर आता आपण त्याचे दाणे काढून घेऊया आणि सुरीने पटापट निघतात दाणे, तर मी इथे सुरीनेच काढत आहे आणि पूर्ण पण निघतात, त्याच्यामुळे आतली जे कडकपणा असतो तो येत नाही सुरीमुळे. आणि आताचे मके आहेत ना ते एकदम कवळे म्हणजे खायला एकदम मऊ असतात, उकडले तरी खूप छान लागतात. तर इथे मी सर्व काढून घेतलेले आहेत दाणे. तर आता पुढची कृती करूया आपण. तर इथे पाहू शकता मके. तर आता हे सर्व मके आपण क्रॅपरमध्ये, म्हणजे असा छोटासा ग्राइंडरसारखा आहे मी मागवलेला, तर त्याच्यात आपण हे मके टाकून फक्त फोडून घ्यायचे आहे. आपण एकदम बारीक करायचं नाही आहे हे, तर फोडून घ्यायचे आहेत. मके आहेत आणि आपल्याला तळायचे आहे या वड्या, त्याच्यामुळे आपल्याला हे थोडेसे फोडून घ्यायला लागतील, नाहीतर सर्व तेल अंगावर उडेल मंडळी.
झाकण लागत नाही आहे. तर हे इथे मी थोडेसे बारीक करून घेते, म्हणजेच फोडून घेते आहे. खूप बारीक करायचे नाही आहेत, बारीक केले तर पाणी सुटेल. करा मका हा अजून मी उकडून घेतलेला नाही आहे, कच्चा मका आहे, त्याच्यामुळे पाणी सुटू शकते आणि त्याच्यामुळे आपल्याला दुसरं साहित्य आहे ते जास्त लागू शकते, पीठ किंवा काय आपण जे समजा अरारोट किंवा बेसन काय टाकू ते. तर मंडळी इथे आपण पहिला बॅच बारीक करून घेतलेला आहे, पाहू शकता. तर आता आपण सर्व काढून घेऊया. हे असे आपल्याला फुटलेले पाहिजेत, बारीक नको आहेत एकदम. पाहू शकता तुम्ही, छान पिवळा मस्त मका वाटतो खायला, एकदम अप्रतिम, दाणे एकदम गोड गोड लागतात. तर दुसरा बॅच पण मी इथे बारीक करून घेत आहे, म्हणजे फोडून घेत आहे. पहा मंडळी, एकदा ही recipe करून बघा, तुम्ही पुन्हा पुन्हा मके उकडून खाणार नाही, तुम्ही हेच करतील. साधी सुधी लवकर आणि झटपट होणारी अशी recipe आहे ही. तर मी हे सर्व बारीक करून घेतलेले आहे. तर आपण काढून घेऊया हे सर्व आणि पुढची तयारी करूया. तर इथे मी काळी मिरी घेतलेली आहे 1 चमचा एवढी. बाकी काही मिक्स मसाले वगैरे आपण टाकणार नाही आहेत, त्याच्यामुळे मी जास्त काळी मिरी घेतलेली आहे. खमंग आणि टेस्टी होतील त्याच्यामुळे. तर जिरा 2 चमचे घेतलेला आहे मी. तर आता आपण तुम्हाला जर बडीशेप आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तर मी इथे मला आवडते, दाताखाली आली की खूप छान लागते. तर 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत मी बारीक करून. तर आपण ह्या आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया. आणि अर्धा इंच मी आला घेतलेला आहे, आल्याचा तुकडा. जर तुम्हाला आला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. कांदा आवडत असेल तर कांदा पण टाकू शकता तुम्ही. अजून थोड्या भाज्या पण वापरू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये. समजा तुम्हाला कोबी वापरायचं असेल तर पण वापरू शकता, तर तुम्ही उकडून फ्लावर पण वापरू शकता याच्यामध्ये, किंवा गाजर पण, शिमला मिरची असं हे सर्व वापरू शकता तुम्ही. तर इथे मी हे मिश्रण सगळं बारीक करून घेतलं खलबत्त्यामध्ये, मिक्सरला लावलेलं नाही आहे मुळीच. तर खलबत्त्यामध्ये मस्त असं दरदरीत झालेलं आहे. तर आता कोथिंबीर, मी कोथिंबीर खूप कमी टाकलेली आहे. पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये जरा कोथिंबीर कमी मिळते. तर आता मी इथे मीठ चवीनुसार टाकून घेत आहे.
आणि मसाले तुम्हाला गरम मसाला वगैरे आवडत असेल तर टाकू शकता, काही फरक पडत नाही, उलट छान लागेल. पण मी इथे गरम मसाला वगैरे टाकले नाही आहे. काळी मिरी आणि जिरं टाकलेलं आहे. तर लाल तिखट काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही तिखट नाही आहे त्याच्यामुळे मी 1 चमचा टाकून घेतलेली आहे. आणि आता इथे मी अर्धा ते पाव चमचा हळद टाकून घेते. हळद पण थोडीशी टाकायची, जास्त टाकायची नाही आहे हळद. तर आता आपण हा पोहा आहे ना मस्त फुललेला आहे, तर आपण हाताने मळून घेऊया त्याला, म्हणजे तो पण फोडून घेऊया, नाहीतर पोहे त्याच्यामध्ये टाकल्यावर अख्खेच राहतील, म्हणून आधीच आपल्याला फोडायचा आहे तो पोहा. पाहू शकता. माझी recipe आवडली असेल तर एक कमेंट करून सांगा मला. तर इथे पोहा टाकून घेऊया आपण. मंडळी व्हिडिओ पूर्ण बघा तर ही recipe तुम्हाला कळेल, मध्ये मध्ये तुम्ही स्किप केली तर काहीच कळणार नाही आहे. तर आता मी उकडलेले हे 3 बटाटे घेतले आहेत. कांदा वगैरे काही वापरलेला नाही आहे मी, लसूण पण वापरलेला नाही आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही वापरू शकता, खूप छान लागते, पण मी इथे काहीच त्याच्यातलं वापरलेलं नाही आहे. तर तुम्ही हे श्रावण महिन्यात पण कांदा जे खात नसतील किंवा लसूण खात नसतील ते श्रावण महिन्यात पण करून खाऊ शकतात. तर थोडेसे दाणे मी काढून ठेवलेले ते पण टाकून घेते. घाबरत घाबरत मी काढून ठेवलेले, कारण हे तेलामध्ये फुटतात दाणे, म्हणून मी दाणे जास्त ठेवलेले नाही आहे. तर आता तांदळाचं पीठ वापरूया आपण. तांदळाचं पीठ मंडळी 4 ते 5 चमचेच लागणार आहे इथे. याच प्रकारे केलं तर पीठ कमी लागेल. तांदळाचं जे मोहन जे आपल्याला बाइंडिंगसाठी घालायचं असेल ते कमी लागेल. किंवा बारीक केलं तुम्ही मिक्सरमध्ये खूप बारीक केलं तर पाणी सुटेल मंडळी, म्हणून याच प्रकारे तुम्ही व्हिडिओ बघा आणि करा. तर हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया, एक जीव करून घेऊया हाताने, आणि हे हातानेच होऊ शकते. तर हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. मंडळी तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतात आणि कसे वाटतात तुम्हाला एक कमेंट करून मला सांगा, मग मला पण बरं वाटेल कमेंट तुमच्या वाचायला. मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देते किंवा टाईम नसला तर लाईक तरी करते.
तर एवढंच पीठ लागलेलं आहे, 4 ते 5 चमचे लागलेलं आहे. मी वाटी भरून घेतलेलं तेवढं, पण तेवढं लागलं नाही आहे. तर आणि आपलं हे जे मिश्रण आहे आपण मिक्स केलं आहे मक्याचं, ते सर्व व्यवस्थित झालेलं आहे आणि जसं आपल्याला पाहिजे तीच कन्सिस्टन्सी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही. यूट्यूबच्या दुनियेत मी नवीन आहे, काही चुका होत असतील, मी बनवते, माझ्या आवडीनुसार पदार्थ बनवते आणि तुम्हाला पण आवडतील असे बनवते. तर मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे. तर छोटे छोटे गोळे करून घेऊया आपण हे. आणि चपटे खूप जाड नाही ठेवायचे आहेत आपल्याला, हे थोडेसे पातळ करून घ्यायचे आहेत. जाड झाले तर आतमधून शेकणार नाही बरोबर. आपल्याला खुसखुशीत पाहिजे ही recipe, तर याच प्रकारे करायचे आहेत आपल्याला. तर मी असे हे सर्व करून घेत आहे. आपण नाही का नेहमी घरात आपण कसंही बनवू शकतो व्यवस्थित, पण आपल्याला जेव्हा व्हिडिओ बनवायचा असतो तेव्हा थोडंसं भीती वाटते, लोकांना आवडेल की नाही, ह्याच्यामुळे जे आपण बनवतो ते सर्वांना आवडलं पाहिजे याची काळजीने भीती वाटते. तर हे सर्व मी एवढे बॉल करून घेतलेले आहे. तर मी 2 मके घेतलेले आणि 3 बटाटे घेतलेले, त्याच्यात माझं हे मिश्रण बरंच झालं, खूप म्हणजे सगळ्या जणांना पुरलं एवढं झालं. तर तुम्ही हे नाश्त्यासाठी नक्की करून बघा. आणि आता आपण हे रव्यात मस्त दाबून घेऊया. रवा लावा किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर ब्रेड क्रम्ब पण बनवून लावू शकतात किंवा तुम्ही मैद्याची स्लरी बनवून त्याच्यानंतर रवा लावू शकतात, मस्त होतात. तर आता हे रवा लावून घेतलेला आहे. तर आपण मी आधीच तेल तापत ठेवलेलं. तर आता आपण तेल गरम झालेलं आहे. तेल पण खूप कडकडीत ठेवा आणि गॅसची फ्लेम हाय ठेवा. जेव्हा तुम्ही अशा वड्या तळतील तेव्हा मक्याच्या, कारण मका हा फुटू शकतो, अंगावर तेल उडू शकते, त्याची काळजी घ्या मंडळी. आणि तर आपण हे सर्व सोडून घेऊया, फ्राय करून घेऊया. आणि जेव्हा तुम्ही तेलात सोडता तेव्हा लगेचच परतवू नका, नाहीतर ते मोडतील. मोडणार तर नाही आहेत. मग जी मी व्हिडिओ बनवलेला आहे, जसं तुम्ही बघितलं आहे तो प्रकार केला तर बिलकुल ह्या वड्या मोडणार नाही आहेत. तर पाहू शकता तुम्ही, मी अशा हे सर्व टाकून घेत आहे तेलामध्ये.
तर लगेच परतू नका, थोडंसं सरकवून थोडंसं हलवा असं करू शकता, थोडंसं खेळवू शकता त्यांना, पण लगेच तेलामध्ये परतवू नका. एका बाजूने जरा खरपूस होऊ दे, मग आपण पलटी करूया. तर मंडळी, आपले एका बाजूने मस्त फ्राय झालेले आहेत. तर आपण आता पलटी मारून घेऊया ना. मस्त कलर आलेला आहे आणि बिलकुल कुठेच फुटले नाही आहेत वड्या. पाहू शकता तुम्ही, अतिशय अप्रतिम लागले बनवले ते. मक्याचा सीझन आहे, मार्केटमध्ये खूप मका येतो, तुम्ही कधीही बनवू शकता. आणि श्रावण महिन्यात समजा तुम्हाला बनवायचे असेल कांदा वगैरे न टाकता, तर ही नक्की व्हिडिओ बघा आणि बनवा. तर आपले एक बॅच मस्त फ्राय झालेलं आहे कुरकुरीत. पहा, असे खरपूस झाले की खायला पण छान लागतात. तर सर्व काढून घेऊया. तेल मी इथे झारा वगैरे काही वापरलेला नाही आहे, चिमट्याने काढून घेत आहे. चिमट्याने मोडत पण नाही आहेत, मस्त पकडता येतात, म्हणून मी चिमट्यानेच काढून घेतले आहेत. पहा, छान असा कलर आलेला आहे, सुरेख एकदम. तर मी दुसरी बॅच पण फ्राय करून घेत आहे. असे मी सर्व फ्राय करते. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आवडली recipe तर लाईक करा. तर दुसरे पण मस्त फ्राय झालेले आहेत. माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.